नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, रक्षाबंधनाच्या दिवशी बहिणीने अवश्य करावे हे उपाय, भावाची प्रगती होईल, भावाला सुख समृद्धी प्राप्त होईल. मित्रांनो, राखीचा हा सण एकोणीस ऑगस्ट सोमवारच्या दिवशी आहे आणि हा सण दुपारी दीड वाजे नंतर साजरा केला जाईल. दीड वाजेपासून ते नऊ वाजेपर्यंत, रात्रीच्या नऊ वाजेपर्यंत राखीचा शुभ मुहूर्त, उत्तम मुहूर्त आहे. तर त्याच वेळेस राखीचा सण साजरा होईल आणि राखी बांधण्यात येईल. यावेळी रक्षाबंधनाच्या दिवशी ग्रह आणि नक्षत्राची स्थिती ही विशेष असणार आहे. या दिवशी काही उपाय केल्यास खूप शुभ फळ तुम्हाला प्राप्त होतील. आपल्या भावाच्या प्रगतीसाठी आणि आर्थिक स्थिती बळकट होण्यासाठी बहिणींनी रक्षाबंधनाच्या दिवशी काही उपाय करावेत. यामुळे भाऊ बहिणीचे नातेही घट्ट होते. भाऊ बहिणींमध्ये मतभेद असल्यास रक्षाबंधनाच्या दिवशी बहिणीने प्रथम गणपती बाप्पा गणेशाला राखी अर्पण करावी आणि त्यानंतर भावाला राखी बांधावी. यामुळे भाऊ बहिणींमधील प्रेम वाढते आणि नाते घट्ट होते. यासोबतच घरात सुख समृद्धी सुद्धा येते. मित्रांनो, भावाची जर आर्थिक स्थिती तुम्हाला बळकट करायची असेल तर भावाच्या आर्थिक स्थितीसाठी किंवा त्याच्या प्रगतीसाठी रक्षाबंधनाच्या दिवशी हे उपाय तुम्ही अवश्य करावेत. यासाठी बहिणीने अखंड सुपारी आणि चांदीचे नाणे गुलाबी रंगाच्या कपड्यात ठेवून भावाला ते भेट द्यावे. भावाने हे नाणे आणि सुपारी तिजोरीत ठेवावी. हा उपाय केल्याने कधीही पैशाची कमतरता भावाला भासत नाही. मित्रांनो, रक्षाबंधनाच्या दिवशी गरिबांना अन्नदान करा. या दिवशी गाईला हिरवे गवत खायला द्या. असे केल्याने कुटुंबात सुख समृद्धी नांदते, त्याचबरोबर जीवनात आनंद सुद्धा वाढतो. मित्रांनो, भावा बहिणीच्या प्रगतीत काही अडथळे येत असतील तर रक्षाबंधनाच्या दिवशी पंचमेवा खीरचा उपाय करावा. यासाठी प्रथम देवी लक्ष्मीची पूजा विधीपूर्वक करावी आणि नंतर पाच कुमारिकांना पंचमेवा किंवा खीर वाटप करावी. या उपायाने भावाच्या करिअरमध्ये येणारे अडथळे दूर होतात. तर मित्रांनो, हे काही सोपे उपाय आहे जे बहिणींनी आपल्या भावासाठी अवश्य करावे. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.